नमस्कार मित्रांनो, 2025 हे वर्ष आता संपलेलं आहे. 2026 हे वर्ष सामान्य नागरिकासाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहे. हो, कारण का की मी म्हणतोय, कारण या वर्षामध्ये तुमच्या घर खर्चावर थेट परिणाम करणारे मोठे बदल आपल्या देशामध्ये केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी करण्यात आलेले आहे. काही वस्तू 40 ते 50% स्वस्त होऊ शकतात, तर काही वस्तू 30 ते 40% त्याची महागाई देखील वाढू शकतं. तर काही गोष्टीबद्दल तुम्हाला जास्त तुमच्या खिशातून जास्त पैसे मोजावे लागतील आणि त्यामुळे तुमच्या खिशाला कात्री लागू शकते, त्यामुळे तुमच्या बजेटवर याचा परिणाम होत आहे. आता चला तर जाणून घेऊया कोणकोणत्या गोष्टी वाढणार आहेत, कोणकोणत्या गोष्टींची किंमत कमी होणार आहे. त्यामध्ये पाहायला गेलं तर गॅस सिलेंडर, पेट्रोल डिझेल, सोने चांदी, मोबाईल रिचार्ज, वीज बिल, bank loan, ration card योजना या सगळ्याबाबत सरकारचे नवीन नियम आणि तज्ज्ञांचे अंदाज या व्हिडिओमध्ये आज आपण सविस्तर पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं अत्यंत गरजेचं आहे. पिवळा आणि रेशन कार्ड धारक महिलांसाठी, मध्यमवर्गीय कुटुंबासाठी अत्यंत हे महत्त्वाचा तुमच्यासाठी व्हिडिओ आहे. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया आता तुम्हाला का महत्त्वाचं आहे 2026 हे तुमच्यासाठी का महत्त्वाचं आहे. मित्रांनो, 2026ची तुम्ही नव्याने सुरुवात देखील करू शकता, पण आता नव्याने सुरुवात करत असताना तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीचे जास्त पैसे तुम्हाला मोजावे लागतील, कोणकोणत्या गोष्टीच्या स्वस्त होणार आहेत हे देखील जाणून घेणं तुमच्यासाठी अतिशय गरजेचं आहे. 2026 हे फक्त नवीन वर्षच नाही तर तुम्हाला धोरणात्मक आणि बदलांचं वर्ष आहे. तुम्हाला नवीन योजना, नवीन कल्पना याच्यावर देखील तुम्हाला काम आता इथून पुढे करावं लागणार आहे. त्यामुळे आता पाहायला गेलं तर हे डिजिटल युग आहे आणि ह्याच्यामध्ये तर तुम्हाला टिकून राहायचं असेल तर तुम्हाला आयुष्यामध्ये काहीतरी वेगळं करण्याची गरज यामध्ये तुम्हाला असणार आहे. आता बघा, तुम्हाला पाहायला गेलं तर केंद्र सरकारचं बजेट, केंद्र सरकारच्या बजेटमध्ये देखील या ठिकाणी विविध बदल या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. आता तुमच्या मनामध्ये शंका आली असेल की केंद्र सरकारचं बजेट बदललं तर आम्हाला काय पडणार. मित्रांनो, केंद्र सरकारच्या बजेटमध्ये ज्या ज्या किमती ठरवल्या जातात त्यामुळे जे काही आपल्या भारतातील जे काही सर्वसामान्य नागरिक असतात त्याच्यावर डायरेक्ट इम्पॅक्ट पडत असतो. केंद्र सरकारच्या बजेटमध्ये काही वस्तूवर टॅक्स वाढवला की नक्कीच आपल्याला जास्त पैसे मोजावे लागतात आणि काही केंद्र सरकारच्या बजेटमध्ये कमी टॅक्स लावला तर त्याचे देखील आपल्याला कमीच पैसे मोजावे लागतात. दुसरं पाहिलं तर जागतिक बाजारामध्ये बदल. आता जागतिक बाजारामध्ये बदल देखील या ठिकाणी होत असतो वारंवार. तर मंदीचा तोटा, नंतर आर्थिक तेजीचा तोटा आपल्याला वारंवार बसतच असतो. आता तुम्हाला जागतिक बाजारात आम्हाला काय फायदा बसतो, ज्यावेळेस जागतिक बाजार महागते त्यावेळेस सोन्याचे दर देखील या ठिकाणी वाढत असतात. सोन्याचे असतील, चांदीचे असतील, ते सोन्या चांदीचे दर हे जागतिक बाजारावर अवलंबून असतात. त्यानंतर पाहिलं तर तुम्हाला पेट्रोल डिझेल, आता पेट्रोल डिझेल तर आपल्याला दिवसाला लागतच असतं. तर पेट्रोल डिझेलच्या जर किमती पाहायला गेलं तर ज्यावेळेस कच्च्या तेलाच्या किमती, ज्यावेळेस आपल्याला इस्रायल असेल, इराण असेल, इराक असेल या देशातून आपलं जे काही कच्चं तेल मागवलं जातं तर त्या कच्च्या तेलाच्या किमती जेव्हा मागवले जातात त्यावेळेस आपल्या भारतातील जे काही केंद्र सरकार आहे, केंद्र सरकार देखील ज्यावेळेस टॅक्स जास्त घेतं आणि टॅक्सच्या माध्यमातून तुम्हाला जास्त तेलाच्या किमती देखील वाढण्याची शक्यता या ठिकाणी आता आपल्याला नाकारता येत नाही. त्यानंतर बघा, महागाई नियंत्रणासाठी सरकारची कोणती रणनीती आहे, त्यामध्ये पाहिलं तर गॅस असेल, सिलेंडर असेल, ज्या काही तुरी असतील, डाळे असतील, तेल असेल, खाण्याचं तेल असेल, या सगळ्यावर आता महागाई नियंत्रणासाठी केंद्र सरकार देखील या ठिकाणी विचार करत आहे. तर या 10 वस्तू मोफत देण्याचा निर्णय देखील सर्वसामान्य नागरिकांसाठी या ठिकाणी सरकार या ठिकाणी विचार करत आहे. तर या सगळ्याचा थेट परिणाम तुमच्या या ठिकाणी खिशावर होणार आहे. अनेक तज्ज्ञांचं स्पष्ट म्हणणं आहे की 2026मध्ये ह्या सर्व वस्तू महाग होणार नाहीत, मग पण योग्य वेळी खरेदी केली नाही तर तुमचा तोटा देखील होऊ शकतो. म्हणूनच आधीची माहिती फार असणं गरजेचं आहे. तर चला तर जाणून घेऊया गॅस सिलेंडर. आता गॅस सिलेंडर तुम्हाला गॅस सिलेंडर खरेदी करताना तुम्हाला दिलासा मिळणार का? सध्या सर्वात मोठा प्रश्न म्हणजे LPG gas cylinder स्वस्त होणार का? मित्रांनो, 2025मध्ये घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये चढ उतार झाले होते, पण 2026मध्ये दिलासा देणारी माहिती समोर येत आहे. ते म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कच्च्या तेलाच्या किमती स्थिर आहेत असं देखील आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे तुमच्या गॅसवर थोडाफार परिणाम होऊ शकतो, पण इतका जेवढा 2025मध्ये झाला तेवढा परिणाम 2026मध्ये होण्याच्या शक्यता या ठिकाणी कमी वर्तवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर तुम्हाला पाहायला गेलं तर सरकारच्या सबसिडीवर पुनर्विचार, जे काही तुमची महाराष्ट्र सरकार एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला अन्नपूर्णा योजना, त्या अन्नपूर्णा योजनेनंतर तुम्हाला 3 गॅस मोफत दिले जातात, त्याच्यावर देखील आता पुन्हा विचार करून त्यामध्ये काही मोठे बदल करता येत का असं सरकार देखील याच्यावर विचार करत आहे. त्यानंतर पाहिलं तर व्यावसायिक सिलेंडर आधीच स्वस्त झालेले आहेत, त्यामुळे आता देखील व्यावसायिकांना सुद्धा या ठिकाणी आनंदाची बातमी या ठिकाणी म्हणावं लागेल. आता दुसरं पाहिलं तर अंदाज काय सांगतो बघा, 2026मध्ये गॅस सिलेंडर तुम्हाला 30 ते 35 रुपयाने स्वस्त होऊ शकतो अशी माहिती देखील या ठिकाणी समोर आलेली आहे. म्हणजे तुम्हाला 30 ते 50 रुपयाने गॅस सिलेंडर 2026मध्ये स्वस्त भेटू शकतो असा अंदाज तज्ज्ञांनी या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. आता तुम्हाला दर महिन्याला फार मोठी वाढ होण्याची शक्यता या ठिकाणी कमी आहे, कारण का की जे काही जागतिक स्तरावर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जे काही कच्च्या तेलाच्या किमती आहेत ते आता स्थिर आहेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आता काही महिन्यात तुम्हाला किंमत स्थिर राहण्याची देखील या ठिकाणी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांसाठी कोणकोणत्या योजना आहेत ते म्हणजे महिलांसाठी 3 मोफत गॅस सिलेंडर योजना. मित्रांनो, तुम्ही पाहत देखील असाल, तुम्हाला देखील भेटत असतील, तुम्ही वर्षाला गॅस सिलेंडरच्या योजनेचा लाभ देखील घेत असाल, पण अनेक कुटुंब 3 गॅस मोफत ते मिळतात त्या या योजनेचा लाभ अजून देखील मिळत नसेल तर त्यांनी लवकरात लवकर तुम्ही गॅस सिलेंडर म्हणजे गॅस एजन्सीमध्ये रजिस्टर करा. आता रजिस्टर कसं करायचं ते तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. ज्यावेळी तुमच्या कुटुंबाच्या पुरुषाच्या नावे गॅस असतो तर तुम्हाला पुरुषाचा जो गॅस आहे तो तो पुरुषाच्या नावावरचं खातं आहे ती तुम्हाला सगळ्यात अगोदर तुमच्या महिलांच्या नावावर, तुमची आई असेल, तुमची बहीण असेल, तुमची मुलगी असेल, त्याचं वय 18 वर्ष पूर्ण असलं पाहिजे. तर अशा कोणत्याही महिला सदस्याच्या नावावरती तुम्हाला जे गॅसचं खातं आहे, गॅसचं कनेक्शन आहे ते तुमच्या महिलांच्या नावावरती करायचं आहे. आणि जे काही तुमच्या गावाच्या आजूबाजूला गॅस एजन्सी असतात ते तुमचे HP gas असू द्या, कोणत्याही कंपनीचे गॅस असू द्या, तर तुम्हाला तिथं जाऊन मला अन्नपूर्णा योजनेचा अर्ज करायचा आहे, तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला अर्ज भरून घेतात आणि नंतर तुम्हाला वर्षातून 3 गॅस तुम्हाला फ्रीमध्ये या ठिकाणी मिळतात. त्यामुळं अन्नपूर्णा गॅस योजना या योजनेनंतर तुम्हाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर आणि तुम्हाला आर्थिक मदत देखील या ठिकाणी दिली जाते. आता हे पैसे कधी येतात, तर तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला अर्ज भरता त्यावेळेस तुमच्या बँकेच्या पासबुकचं झेरॉक्स या ठिकाणी तुम्हाला दिलं जातं आणि ते तुम्हाला डायरेक्ट पैसे तुमच्या खात्यामध्ये सोडले जातात, ते म्हणजे DBTद्वारे. आता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी प्रत्येक हप्ता 830 रुपये या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी सोडले जातात. आता 830 गुणिले 3 केलं तर अतिशय चांगले 2000 ते 2100 रुपये या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये ह्या ठिकाणी पैसे सोडले जातात. आता तुमच्या मनामध्ये असेल की आम्ही पात्र होणार का, कोणकोणती कागदपत्र लागणार? तर मित्रांनो, सगळ्यात पाहायला गेलं तर कोण पात्र आहे, तर पिवळं आणि केसरी रेशन कार्ड धारक आहेत, तर त्यांच्यासाठी ही अतिशय चांगली गोष्ट आहे, आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी 2026मध्ये 2025मध्ये तुम्ही या योजनेचा लाभ घेतला नसेल तर तुम्हाला 2026मध्ये नवीन वर्षाच्या सुरुवातीला तुम्ही या ठिकाणी अन्नपूर्णा योजनेचा वर्षाला 3 गॅस सिलेंडरचा मोफत या ठिकाणी लाभ देखील घेऊ शकता. आता महिलांच्या नावावर तुम्हाला काय करायचं आहे, गॅस कनेक्शन करायचं आहे. त्यानंतर पाहिलं तर बँक खाता आहे, ते बँक खातं तुम्हाला आधार लिंक असणं अतिशय गरजेचं आहे. हे झाली तुम्हाला महत्त्वाची माहिती. नंतर हा फायदा तुम्हाला 2026मध्ये लाखो महिलांना मिळणार असल्याची माहिती आपल्या देशाचे आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री पाहिलं गेलं तर आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील पाहिलं गेलं तर यांच्यामध्ये संयुक्त बैठक झालेली आहे. आणि पाहिलं गेलं तर कोणत्याही महागाईचा फटका जे काही सर्वसामान्य नागरिक आहेत भारतातले त्याला बसू नये म्हणून ज्या काही अत्यावश्यक वस्तू आहेत त्या अत्यावश्यक वस्तू मोफत देण्याचा विचार देखील सरकार या ठिकाणी करत आहे. त्यामुळे आपल्या देशाचे पाहिलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील अतिशय चांगल्या प्रकारे काम करत आहेत आणि आपल्याचे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील विचार केला आहे. सर्वसामान्यांसाठी 10 वस्तू मोफत देण्याचा देखील या ठिकाणी निर्णय करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता तुम्हाला रेशन कार्डवर देखील 10 वस्तू मोफत मिळायचा जे या ठिकाणी शक्यता देखील या ठिकाणी नाकारता येत नाही. त्यानंतर बघा, आता तुमच्या खिशाला तुम्ही दररोज बाईक वापरत असता आणि त्या बाईकला लागतं ते म्हणजे पेट्रोल, आणि तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर तुम्ही फोर व्हीलर वापरत असाल आणि फोर व्हीलरला लागतं ते म्हणजे डिझेल. आता तुम्हाला पेट्रोल आणि डिझेलच्या किमती ह्या महाग झाल्यात का स्वस्त झाल्यात याच्याबद्दल देखील या ठिकाणी माहिती आपण जाणून घेऊया. आता या येऊया सर्वात जास्त विचारला जाणाऱ्या प्रश्नाकडे, पेट्रोल डिझेल आणि 2026मध्ये महाग होणार का स्वस्त होणार? तज्ज्ञाचा सध्याचा अंदाज असा आहे की कच्च्या तेलाचा जो काही पुरवठा आहे तो आता स्थिर प्रमाणामध्ये, त्यामुळं पाहायला गेलं तर त्याच्या अगोदर देखील अमेरिका बोलत होती की रशियाकडून तुम्ही तेल आयात करू नका, पण देखील भारताने ह्याचं अमेरिकेचं ऐकलं नाही आणि कंटिन्यू भारत रशियाकडून तेल आयात करत आहे. त्यामुळे जो काही कच्च्या तेलाच्या किमतीत या ठिकाणी आपल्याला पाहायला गेलं तर या ठिकाणी स्थिर आहेत. त्यामुळे आता सरकार आपल्याला जे काही कच्च्या तेलाच्या किमती स्थिर राहिल्यावर कोणतीही महागाई वाढवणार नाही असा देखील विचार आता सरकार करत आहे. आता तसं पाहिलं तर निष्कर्ष काढायला गेला तर पेट्रोल डिझेलमध्ये मोठी दरवाढ अपेक्षित नाही. वाढले तर 2 रुपये ते 5 रुपयाचा फरक पडू शकतो, पण कोणत्याही पेट्रोल डिझेलच्या किमती गगनाला भिडणार नाहीत, तुमच्या खिशाला कात्री बसणार नाही अशी माहिती देखील या ठिकाणी समोर येते. म्हणजेच वाहनधारकासाठी दिलासादायक बातमी या ठिकाणी म्हणावी लागेल. आता सगळ्यात महत्त्वाचं, सोनं आणि चांदी खरेदीसाठी योग्य वेळ कोणती? आता प्रत्येक तुमच्या घरामध्ये लग्न सराई असेल, तुमच्या मुलाचं लग्न करायचं असेल, तुमच्या मुलीचं लग्न करायचं असेल तर तुम्हाला सगळ्यात अगोदर लागतं, तुमच्या पत्नीला सोने करायचे असेल तर सगळ्यात महत्त्वाचं लागतं म्हणजे सोने चांदीची खरेदीची योग्य वेळ कोणती, आम्ही सोने कधी खरेदी करायचं, सोन्याचे दर कधी कमी होणार आणि कधी सोने खरेदी केल्यानंतर आम्हाला फायदा होणार याची देखील डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, 2025मध्ये सोन्याचे दर अतिशय प्रचंड वाढले, पण 2026मध्ये महत्त्वाचा अंदाज या ठिकाणी समोर येतोय तो म्हणजे वर्षाच्या सुरुवातीला सोन्याच्या किमतीमध्ये 10 ते 15% किंमत आहे या ठिकाणी कमी होऊ शकतात अशी माहिती देखील या ठिकाणी समोर येत आहे. त्यामुळं चांदीच्या दरामध्ये देखील या ठिकाणी घट होण्याची शक्यता आहे. पाठीमागच्या आठवड्यामध्ये देखील तुम्ही चांदीचा दर पाहिला असेल, 1 किलो चांदीचा दर 2,52,000 रुपयेपर्यंत जाऊन या ठिकाणी खाली देखील आलेला आहे. आणि सध्या देखील दर पाहायला गेलं तर सध्या चांदीचा दर आहे 1 किलोचा 2,41,000 रुपये. मित्रांनो, जवळजवळ 15 ते 20 हजार रुपयाची घसरण या ठिकाणी चांदीमध्ये देखील झाल्याची आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पण वर्षाच्या शेवटी पुन्हा दरवाढ होण्याची शक्यता देखील या ठिकाणी नाकारता येणार नाही अशी माहिती देखील या ठिकाणी समोर येते. तर तसं पाहिलं तर निष्कर्ष काढायला गेला तर या जानेवारी मार्च 2026मध्ये सोने खरेदीसाठी योग्य काळ या ठिकाणी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तुमच्या लग्न किंवा गुंतवणुकीसाठी योजना करणाऱ्यासाठी तुम्ही मार्च महिन्यात देखील लक्ष तुम्ही ठेवू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोबाईल रिचार्ज स्वस्त होणार की महाग होणार? आता तुम्ही कमीत कमी महिन्याचा एक रिचार्ज 350 रुपये ते 300 रुपयाचा जर मारत असाल तर तुम्हाला जो काही मोबाईल रिचार्ज आहे तो महाग होणार आहे का कमी होणार आहे याची देखील डिटेल आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. 2026मध्ये पाहायला गेलं तर 5Gचा काही रिचार्ज आहे तो विस्तार देखील वाढणार आहे, त्यामुळं मार्केटमध्ये स्पर्धा देखील वाढणार आहे. जे पाहायला गेलं तर तुमचं जिओ कार्ड असेल, तुमचं वोडाफोन कार्ड असेल, तुमचं आयडिया कार्ड असेल, जे काही वेगवेगळ्या कंपनीचे कार्ड आहेत, सिम कार्ड आहेत, तर त्या सिम कार्डमध्ये 5Gचा विस्तार वाढणार आहे. त्यामुळे ज्या काही वेगवेगळ्या कंपन्या आहेत त्या वेगवेगळ्याची स्पर्धा देखील वाढणार आहेत. त्यामुळे नवीन प्लॅन मार्केटमध्ये येण्याचा देखील या ठिकाणी विचार कंपन्या देखील जिओ असेल, एअरटेल असेल, आयडिया असेल, जे जे काही वेगवेगळ्या टावर कंपन्या आहेत त्या टावर कंपन्या वेगवेगळ्या प्लॅन आणण्याचा विचार करत आहेत. त्यामुळं तज्ज्ञांचं असं मत आहे की बेसिक प्लॅन फार महाग होणार नाहीत, डेटा प्लॅनमध्ये थोडीफार वाढ शक्य आहे, पण काही कंपन्या स्वस्त तर वार्षिक प्लॅन आणू देखील शकतात अशी माहिती देखील या ठिकाणी समोर येत आहे. आता पाहिलं तर वीज बिल, आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं तो म्हणजे आपलं महिन्याच्या महिन्याला भरावं लागतं ते म्हणजे तुमचं वीज बिल. तर वीज बिल धारकासाठी देखील सगळ्यात मोठा दिलासा या ठिकाणी समोर आलेला आहे. मित्रांनो, 2026मध्ये वीज बिलाबाबत चांगली बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे.
पॉवर ट्रेडिंग फी कमी झाली करण्याऐवजी सरकारचा विचार या ठिकाणी करते. त्यामुळे जो काही आपल्याला वीज निर्मिती करण्यासाठी खर्च येतोय तो आता सरकार कमी करण्याचा विचार करत आहे. तुम्ही पाहत देखील असाल, तुमच्या आजूबाजूला तुमच्या गावामध्ये सौर ऊर्जाचं प्लॅन्ट देखील बसलेलं तुम्हाला दिसलं देखील असेल. तर त्या आता सौर प्लॅन्टच्या एक वन टाईम इन्व्हेस्टमध्ये तुम्हाला जे काही उन्हापासून आता पाहायला गेलं तर पाण्यापासून अगोदर वीज निर्मिती होत होती, आता तीच तुम्हाला उन्हापासून तुम्हाला या वीज निर्मिती सोलरवर होणार आहे इथून पुढं. आणि सरकारचा देखील विचार आहे कमीत कमी जे महाराष्ट्रातले जे काही लोक आहेत त्यांना मोफत वीज देण्याचा देखील विचार आहे. तुम्ही देखील आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणामध्ये देखील ऐकलं असेल तर तुम्हाला थोड्या 2 ते 3 वर्षानंतर मोफत वीज देण्याचा सरकारचा विचार आहे, पण अद्याप त्याच्यावरती अधिकृत घोषणा या ठिकाणी झालेली नाही. त्यामुळे आता संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सौर ऊर्जेचा देखील वापर वाढलेला आहे. अनेक जे काही तुमचं ट्रान्सफॉर्मर आहेत ते ट्रान्सफॉर्मर देखील सौर ऊर्जेवर आणण्याचा सरकार या ठिकाणी विचार करते. त्यामुळे आता राज्य सरकारकडून या ठिकाणी सवलती मिळण्याच्या या ठिकाणी घोषणा कधीही तुम्हाला होऊ शकते. त्यामुळे आता पाहायला गेलं तर जे काही सामान्य घरगुती वीज आहे त्या बिलामध्ये घट देखील होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. पण काही राज्यामध्ये विशेषतः सवलत आणि काही मिळण्याची शक्यता देखील या ठिकाणी नाकारता येत नाही. जे काही गरीब आणि मध्यमवर्गीय यांना देखील बिलामध्ये घट होऊन दिलासा मिळण्याची या ठिकाणी शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बँक लोन आणि EMI. तर बँक लोन आणि EMIचा जर विचार कराल, तुम्ही घर खरेदी करायचा जर विचार करत असाल, होम लोन, कार लोन तुम्ही घेतला असेल तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची या ठिकाणी बातमी समोर आलेली आहे. तुम्ही RBIकडून रेपो रेट यामध्ये कपात झाली तर तुमचा EMI देखील कमी होऊ शकतो. जे काय RBI म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे, तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून रेपो रेट ज्यामध्ये जर कपात केली तर बँकाचा देखील व्याज तुम्हाला जो व्याज तुम्हाला होम लोनसाठी घेत असेल, नंतर तुम्हाला वेगवेगळ्या कार लोनसाठी तुम्ही कर्ज काढलं असेल तर त्याचा देखील तुमचा हप्ता कमी होण्याची देखील शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. तर 2026मध्ये कर्जदारासाठी देखील अनुकूल वातावरण असण्याची शक्यता या ठिकाणी सांगत आहे. आता बघा, दोन पाहिलं तर कोणत्या वस्तू स्वस्त होतील, तर सगळ्यांमध्ये 2026मध्ये या वस्तू स्वस्त होणार शकणाऱ्या वस्तू ते म्हणजे इलेक्ट्रिक वाहनाच्या बॅटऱ्या, ते तुम्हाला 40 ते 50% स्वस्त होऊ शकतात. काही इलेक्ट्रॉनिक वस्तू देखील स्वस्त होऊ शकतात. नंतर तुमचे काय सौर ऊर्जेचे उपकरणे आहेत ते देखील स्वस्त होऊ शकतात आणि काही घरगुती साहित्य आहेत या ठिकाणी कमी किमती देखील कमी होण्याची शक्यता या ठिकाणी सांगण्यात येणार आहे. कारण त्यामध्ये GST कपात, उत्पादन खर्च आणि सरकारी धोरणे या ठिकाणी कमी कर्जाचा GST आहेत, GST देखील कमी करण्याचा सरकारचा विचार आहे. त्यानंतर तुम्हाला उत्पादन खर्च देखील जे काही प्रोडक्शन आहे ते प्रोडक्शनचा खर्च देखील कमी करण्याचा सरकार विचार करत आहे. त्यावेळी जे काही सरकारची विविध धोरणं आहेत तर धोरणावरती देखील तुमचा जे काही इलेक्ट्रिक वस्तू असतील, इलेक्ट्रॉनिक बॅटरी असतील, नंतर सौर ऊर्जा उपकरणे असतील त्याचा देखील सरकारने धोरणावरती कमी आहे, त्याचे निर्णय देखील कमी करण्याचा निर्णय या ठिकाणी आता सरकारने घेतलेले आहेत. आता कोणत्या वस्तू महाग होऊ शकतात, तर काही गोष्टीमध्ये किंचित देखील वाढू शकतो. ते म्हणजे तुमच्या कशावर डिपेंड होतात, कशामुळे महाग होतात, तर तुमच्या आयात म्हणजे बाहेरनं जे देशातून वस्तू मागवल्या जातात त्याच्यावर देखील तुमचे ह्या गोष्टी महाग होऊ शकतात. नंतर तुमच्या काही लक्झरी वस्तू आहेत, जे काही ब्रँडच्या वस्तू आहेत त्या ब्रँडच्या वस्तू देखील किंचितशा वाढू शकतात.
आणि जे काही काही फॅशन प्रोडक्ट्स आहेत, तर फॅशन प्रोडक्टमध्ये देखील या ठिकाणी या वस्तू मागू शकतात. पण सामान्य जीवनावश्यक वस्तूमध्ये मोठी महागाई होणार नाही, अशी माहिती देखील या ठिकाणी समोर येत आहे. मित्रांनो, 2026 हे वर्ष भीतीचं नाही, तर तुम्हाला नियोजनाचं आहे. योग्य वेळी योग्य निर्णय घेतला तर तुम्ही पैसे देखील वाचवू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये तुमचं नाव, जिल्हा, तालुका नक्की लिहा आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील दाबून ठेवा. धन्यवाद.